नमस्कार, सुनीता सकपाल्स वर्ल्डमध्ये मी सुनीता तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करीत आहे. आज खूप दिवसातून व्हिडिओ अपलोड करत आहे, कारण काय माझ्या घरातलं काम होतं आणि ऑफिसची बरीच कामं, त्याच्यामुळे मला वेळ नाही मिळाला. आणि आज मी तुम्हाला अशी भाजी दाखवणार आहे की जी बऱ्याच लोकांना माहिती असेल आणि बऱ्याच लोकांना माहिती नसेलसुद्धा. तर या भाजीचं नाव अगदी वेगळंच आहे, रानभाजी आहे ही. आणि ह्याचा जो सीझन आहे तो ऑगस्ट ते सप्टेंबर एवढ्या महिन्यातच ह्या भाजीचा सीझन असतो. आणि ह्या भाजीचं नाव आहे, बऱ्याच नावाने ओळखली जाते, शेंडवेलाची भाजी म्हणून ओळखतात, गाबोळीची भाजी म्हणूनही ओळखलं जातं, चाईचा मोहर म्हणून सुद्धा ओळखलं जातं. अशा बऱ्याच नावांनी ओळखली जाणारी ही भाजी अत्यंत छान लागते चवीला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, गावाला आपल्या परसबागा असतात तर तिथेही भाजी शक्यतो उगवली जाते. वेल असतो या भाजीचा. आणि साफ करताना बघा आता फक्त आपल्याला हातावर चोळलं ना तरी त्याचे जे मोहर असतो तो खाली पडतो आणि तोच आपल्याला भाजीसाठी वापरायचा आहे. ह्याचे जे देठ आहेत ते काढून टाकायचे. आणि मऊ जर असेल ना तर अशी हाताने जर तुम्ही सरळ ओढलीत तर सरळ एकदम साफ होते. अतिशय सुरेख लागते ही भाजी. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ऋषीपंचमीच्या दिवशी प्रामुख्याने केली जाणारी ही भाजी आहे. कारण ऋषीपंचमीला कसं असतं की आपण बैलाच्या कष्टाचं खात नाही, तर त्यावेळी अशा रानभाज्या किंवा आपल्या परसबागात ज्या आपण लावतो त्या भाज्या करण्याची प्रथा आहे आपल्याकडे. तर आता ही भाजी मी सगळी स्वच्छ करून घेणार आहे. हातावरती नुसती चोळलीत ना लगेच ती साफ होते. आणि आता स्वच्छ केल्यानंतर पहा किती छान दिसत आहे भाजी आणि खूप कवळी आहे. या भाज्या ज्या आहेत त्या आपल्या गाववाल्या बायका ज्या असतात किंवा आदिवासी बायका ज्या असतात त्यांच्याकडे मिळते. आता या भाजीला करण्यासाठी साहित्य बघा. मसाला ह्याला लसूण, आलं, खोबरं, कोथिंबीर आणि एक मिरची एवढंच आपल्याला छान वाटण करून घ्यायचं आहे. पाणी थोडंसं टाकून त्याच्यामध्ये. आणि फोडणीसाठी कांदा, कढीपत्ता, मिरची आणि गार्निशिंगसाठी कोथिंबीर आणि थोडंसं खोबरं मी ठेवलेलं आहे. आता ही जी भाजी आहे ती छान धुवून घ्यायची आहे आपल्याला स्वच्छ अशी. आता कढई गरम करायला ठेवलेली, त्यात तेल टाकलं होतं, त्यामध्ये राई टाकलेली आहे आणि जिरं टाकलेलं आहे. नेहमी एक लक्षात ठेवायचं की आपली फोडणी जी आहे ना ती छान बसली पाहिजे. त्यासाठी मोहरी आणि जिरं छान तडतडलं की बाकीचं म्हणजे कढीपत्ता, मिरची आणि कांदा हे टाकून घ्यायचं. हे नेहमी लक्षात ठेवायचं. जर तुमची फोडणी जर कच्ची राहिली ना, मोहरी जर कच्ची राहिली तर मात्र तुमच्या भाजीची आणि वरणाची टेस्ट बदलू शकते.
आता कांदा आपल्याला छान मऊ होईपर्यंत आपण भाजून घेऊयात आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपण मसाला टाकून तो छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्या मसाला जो आहे तो आपण कच्चाच वाटलेला आहे, म्हणजे खोबरं, आलं, लसूण ह्या गोष्टी सगळ्या कच्च्या आहेत. तर त्याचा कच्चेपणा जाण्यासाठी आपल्याला तो छान नंतर भाजून घ्यायचा आहे. आता हळद आपण टाकून घेऊयात. हळद ही माझ्या मैत्रिणीच्या शेतातली हळद आहे, म्हणजे ती घरी ती लोकं तयार करतात, तर मी तिच्याकडूनच मागवली होती. जर कोणाला हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तिचा नंबर तुम्हाला फॉरवर्ड करेन. आता आपण याच्यामध्ये जो मसाला बारीक केलेला आहे तो आपण याच्यामध्ये ॲड करून घेतलेला आहे आणि मसाला छान शिजून द्यायचा आहे. त्याचा कच्चेपणा जो आहे तो सगळा गेला पाहिजे. अप्रतिम टेस्ट लागते ह्या मसाल्याची सुद्धा. आणि हा मसाला जो आहे तो आपण काही भाज्यांनाच वापरतो, सगळ्या भाज्यांना असा मसाला नाही यूज करत. आता चवीप्रमाणे आपण याच्यामध्ये मीठ ॲड करून घेऊयात. कधी कधी काय होतं, हा मसाला नाही वापरला तुम्ही, नुसत्या कांद्यावरती जरी फोडणी टाकलीत ना त्या भाजीची तरी खूप सुरेख लागते भाजी. आणि दरवर्षी ऋषीपंचमीला तर ही भाजी मिळतेच मिळते. आता पाहू शकता मसाला छान सुक्का झालेला आहे, त्याला पाणी सुटतं आपण मीठ ॲड केल्यामुळे. आणि आता छान भाजल्याच्या नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये भाजी मी सगळी नितळून घेतली होती, पाहू शकता तुम्ही धुवून. आता ती आपण ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊयात. अतिशय सुरेख लागते भाजी. आणि ही भाजी शक्यतो गाबोळीची भाजी यासाठी बोलतात, त्याची जी छोटी छोटी आहेत ना ती माशाची अंडी कशी असतात तसं ते वाटतं. आणि माशाच्या अंड्यांना गाबोळी म्हटलं जातं, त्याच्यामुळे ती तशा प्रकारे दिसतं म्हणून गाबोळीची भाजीसुद्धा त्याला म्हटलं जातं. तर आता पाहू शकता, मला तर आता सुगंध एवढा छान येत होता ना, कधी भाजी होते आणि मी खाते असं वाटत होतं. आणि बाजरीच्या भाकरीबरोबर तर ह्याची टेस्ट अप्रतिम लागते. तर तुम्हाला जर कुठेही रानभाजी भेटली तर मात्र नक्कीच तुम्ही घ्या आणि मी सांगितले त्याप्रमाणे रेसिपी करून पहा आणि कशी वाटते चवीला तेही मला नक्कीच सांगा. ही भाजीसुद्धा आमच्या इथे कुठेच मिळत नाही. माझी मैत्रीण आहे पूजा म्हणून, तर तिने दिव्यावरून मला माझ्यासाठी आणली होती भाजी. तर त्यामुळे thank you so much Pooja, की तुझ्यामुळे मी आपल्या यूट्यूब फॅमिलीला ही रेसिपी दाखवू शकले. आणि मला अशा छान रानभाज्या असतात ना त्या बनवायला फार आवडतं. माझ्या ओळखीचीच एक ताई आहे, तीसुद्धा नेहमी अशा भाज्या काय आणल्या ना तर लगेच मला फोन करून सांगते. आणि आता पहिली वाफ आपली काढून झालेली आहे, दुसरी वाफसुद्धा आता या भाजीची झालेली आहे. आणि भाजी लगेच शिजते, कारण अगदी छोटे छोटे त्याचे दाणे असतात, मोहर कसा आहे मोहरच सेम असतो. तर ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि बघायलाच बघू शकता किती सुंदर वाटते. आपले बाजरीचे कसे दाणे असतात ते दाणेच अक्षरशः दिसत आहेत. आणि आता भाजी शिजलेली आहे, मी सर्विंग बाउलमध्ये काढून घेत आहे, कारण आता जेवायला बराच वेळ होता, पण म्हटलं तुम्हाला सर्विंग बाउलमध्ये काढून कशी छान दिसते भाजी ते सुद्धा तुम्हाला दाखवावं.
अतिशय सुरेख अशी भाजी तुम्ही नक्की ट्राय करा. आणि आपला हा व्हिडिओ खूप दिवसांनंतर मी पोस्ट केला, त्यामुळे खूप खूप सॉरी. यापुढे रेग्युलर व्हिडिओ येतील हे मी नक्कीच ट्राय करेन. असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, अजून जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन छान छान रेसिपींसह. तोपर्यंत काळजी घ्या आणि मस्त राहा आणि खात राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.